निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
या युगपुरुषाची आज जयंती. तव शौर्याचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, तव तेजातील. शिवाजी पेठेत शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ.
दरबारी आला भासा केतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.